दौंड तालुक्यात चंदनवाडी येथे सत्तावीस वर्षीय युवकाने आत्महत्या केली आहे. तरुण हा वायरमन म्हणून महावितरण विभागाकडे कामाला होता. चंदनवाडी येथे तो काम करीत होता. राहुल माणिकराव डाके असे या युवकाचे नाव. राहुल हा चंदनवाडी येथे भाड्याच्या खोलीत राहत होता. त्याने पंचवीस रोजी दुपारी चारच्या सुमारास गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. तो तेलगाव तालुका मादलगाव जिल्हा बीड येथील मूळचा रहिवासी आहे. गळफास घेतला यावेळी त्याच्या शर्टच्या खिशामध्ये चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिले होते?
सगन शेळके, मी दौंड येथे वायर म्हणून काम करतो. माझा मेहुणा राहुल माणिकराव डाके हा यवत सेक्शनला वायरमनचंच काम करतो. तर तो आधी बारामती कोल्हापूर झोनला होता. कोल्हापूर झोनमधून तो बारामती झोनला बदलून आला होता. तर इथं त्याला एकशे वीस डिप्या होत्या. त्याचा साहेब सारखा त्याला टॉर्चर करत होता, पवार साहेब म्हणून आहे. तर त्याच्यामुळं त्याला एक लेटर पण दिलं होतं, दुसरं पण लेटर देणार आहे असं सांगितलं होतं. आणि मी आता ते असं असं मला सहा वाजता आज कळालं. मी इथं आलो, त्याच्या खिशात चिठ्ठी पाहिली. चिठ्ठीत असा क्लिअर उल्लेख होता की मला माझा माझ्या साहेबामुळं मी असं असं करतो, ह्याच्यात कोणाचा असा संबंध नाही, फक्त पवार साहेब आणि पवार साहेबाबरोबर एक चेला म्हणून असा त्याच्यात उल्लेख केलेला आहे त्यांनी.
त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिले होते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. प्रिय आई व बाबा, मला तुमची आयुष्यभर सेवा करायची होती. मी ही सेवा पवारसाहेबांच्यामुळे करू शकलो नाही. मला माफ करा. मी स्वखुशीने आत्महत्या करीत आहे. मला गेली कित्येक दिवसांपासून आमचे पवारसाहेब व त्यांच्या जवळचा चेला त्यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करीत आहे. मी लोकांचे लाईट बिल गोळा केलेले आहे, ते माझ्या डेलीच्या वहीमध्ये लिहिलेले आहे. त्यांना ते पैसे परत करा. ही चिठ्ठी लिहून राहुल माणिकराव डाके यांनी आपली जीवनयात्रा संपवली. Sushant Jagtap, seven star news, Daund.